गोठीवली येथील तरुणांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत खालापूर तालुक्यातील गोठीवली येथील तरुणांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. सर्व प्रवेशकर्त्यांचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत आणि तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी शिवसेनेत स्वागत केले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, युवासेना जिल्हा समन्वयक प्रशांत खाडेकर, चिटणीस निखिल पाटील, शिवसेना उपतालुका प्रमुख दिनेश घाडगे, विभाग प्रमुख मंगेश पाटील, कल्पेश पाटील, विलास पाटील, अंकुर बामणे, रोहित बामणे, प्रणाल लाले, ॲडव्होकेट संपत हडप, तुकाराम गरुड, महिला आघाडीच्या अनिता पाटील, सुविधा विचारे, शैला भगत, भारती लोते, पायल गायकर, आरती तांडेल आदी प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोठिवली येथील सिद्धार्थ मोरे, मोहन मोरे, अशोक मोरे, भूषण शेलार, प्रसाद मोरे, साहिल मोरे, अनिल सावंत, यश मोरे आदींनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.